नमस्कार मित्रांनो, कॉम्प्युटरमध्ये आपलं स्वागत आहे. आज जे आपण सेटअप तुमच्यासाठी घेऊन आलो आहे, ज्याच्यामध्ये 8 GBचा ग्राफिक्स कार्ड आहे आणि बॉम्बर सिरीजचा B760 motherboard आपण ह्या बिल्डमध्ये यूज केलेला आहे आणि i5 12 generation processor, जी रॅम आहे ती DDR5 वाली 16 GBची रॅम आहे, 650 वॅटचा SMPS आणि जे कॅबिनेट आहे ते रेग्युलर कॅबिनेट कस्टमरनं सजेशन केलेलं आहे SX3, त्यांना ते कॅबिनेट पाहिजे, त्यामुळे हे कॅबिनेट आपण त्यांना सजेस्ट केलेलं आहे, तिने हा कॅबिनेट सिलेक्ट केलेला आहे. आणि हे जे कस्टमर आहेत ते डिझाईनसाठी आणि ग्राफिक्स, व्हिडिओ एडिटिंग, फोटोशॉपचं काम करतात, तर त्याच्यासाठी त्यांनी हा PC आपल्याकडून परचेस केलेला आहे. जर समजा तुम्ही सुद्धा ग्राफिक डिझायनिंगसाठी PC शोधत असाल तर हे कॉम्पोनंट नक्कीच चेक करून घ्या. याच्या ऑल अनबॉक्सिंगची व्हिडिओ तुम्हाला शेवटला नक्कीच कम्प्लीट मशीन कशा पद्धतीने होणार आहे ते बघायला भेटेल. आणि ओनली CPUचा सेटअप आहे. जर समजा तुम्हाला यामध्ये मॉनिटर घ्यायचा असेल तर तुम्ही 24 इंचीमध्ये किंवा 27 इंचीमध्ये IPS monitor LG, Samsung, BenQ या सिरीजमध्ये sRGB साधारण 99%च्या वरचा कोणता पण IPS monitor नक्कीच घेऊ शकताय. जर समजा मॉनिटर रिलेटेड डिटेल्स पाहिजे असेल किंवा ह्या PC details पाहिजे असेल तर खाली जो नंबर दिला आहे तो आमचा ऑफिसच्या टीमचा नंबर आहे. आमच्या ऑफिसची टीम तुम्हाला प्रॉपर गाईड करेल, त्यामुळे आमच्या ऑफिसच्या टीमला संपर्क साधा, तुम्हाला ह्या रिलेटेड डिस्कशन करता येईल. आणि ह्याची प्राइस लेटेस्ट प्राइस पण तुम्हाला त्यावरतीच भेटणार आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ याच्या डिटेल्स नक्कीच आमच्या ऑफिसच्या नंबरमधून तुम्ही कलेक्ट करू शकताय. आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून जे नवीन बिल्ड आम्ही टाकत आहे त्याच्या व्हिडिओ तुम्हाला इझिली मिळून जातील. चला तर मग हे बिल्ड करायला घेऊया. सर्वप्रथम आपण काय करतोय स्टार्टिंगला तर बॉक्स पॅक मटेरियल आहे का नाही हे चेक करतोय. तर तुम्ही पण कोणतं पण मशीन ज्यावेळी आमच्याकडून परचेस करा किंवा कुठून जरी परचेस करणार असाल तर मटेरियल जेन्युइन आहे का नाही 100% चेक करून घ्या, कारण की जी वॉरंटी राहणार आहे ती जेन्युइन मटेरियल वाईजच राहणार आहे. त्यामुळे मटेरियल जेन्युइन आहे का नाही कसं चेक करायचं हे पण तुम्ही नक्कीच बघा. यामध्ये बिल्डमध्ये जो प्रोसेसर यूज केलेला आहे तो i5चा 12 जनरेशनचा प्रोसेसर आहे, जो 12400F सिरीजमध्ये प्रोसेसर आपण यूज केलेला आहे. सिरियल नंबर तुम्हाला बॉक्सच्या राईट साईडला मिळेल, इथं बॉक्स पॅक तुम्हाला आहे का नाही दोन्ही साईडला इथं बघायला भेटेल. सिरियल नंबर वॉरंटीसाठी इम्पॉर्टंट असतो, त्यामुळे तो तुम्ही चेक करून घ्या. हा प्रोसेसर आपला राहिला. तसेच जे हार्ड डिस्क आपण यूज केलेला ते कस्टमरना एक्सटर्नल त्यांचा डेटा फोटोग्राफर आहे, त्यामुळे डेटा ऑलमोस्टली जास्त असणार, त्यामुळे 2 TBची हार्ड डिस्क घेतलेली आहे. ती WD blue सिरीजमध्ये 2 TBची ब्ल्यू WDची हार्ड डिस्क घेतलेली आहे, जी 7200 RPM वाले हार्ड डिस्क आहे. प्लस जी SSD use केलेली आहे ती WD ब्ल्यूमध्येच 500 GBची SN580 हे मॉडेल आहे, ज्याचं रीड आणि राईट स्पीड जे आहे ते 4000 रीड आणि राईट स्पीड प्रोव्हाइड केलेलं आहे. जेन 4चे आहे, याची 5 इयर वॉरंटी आहे. हार्ड डिस्कला तुम्हाला 2 वर्षे वॉरंटी राहणार आहे, प्रोसेसरला 3 वर्षे वॉरंटी राहणार आहे. तसेच जी रॅम प्रोव्हाइड केलेली आहे ती रॅम आपण XPG Lancer DDR5 वाली रॅम आहे, जी 5200 मेगाहर्ट्झ वाले 16 GBची रॅम आपण ह्या बिल्डमध्ये यूज केलेला आहे. विदाउट RGB, यामध्ये RGB सुद्धा येते. जर समजा तुम्हाला कलर लाईट RGB मोडमध्ये कोणते पाहिजे असेल तर कॅबिनेट आणि तुम्ही रॅम RGB select करू शकताय. तसेच रॅम बॉक्स पॅक आहे तुम्ही दोन्ही साईडला चेक करू शकताय. आणि रॅमवरती तुम्हाला इथं बॅक साईडला सिरियल नंबर इथं बघायला भेटेल, जो वॉरंटीसाठी इम्पॉर्टंट आहे. ह्याला पण 3 इयर वॉरंटी राहते.
त्यानंतर जो मदरबोर्ड आपण यूज केलेला आहे तो MSIचा Bomber series B760M Bomber वायफायवाला motherboard आहे, जो तुम्हाला विथ वायफाय सोबत सपोर्टेड आहे आणि ह्याला Gen 4 supported आहे. त्यामुळे आपण SSD जी घेतली ती Gen 4चीच घेतलेलं आहे. बॉक्स पॅकसाठी तुम्हाला या ठिकाणी बेसला सील बघायला मिळेल. ह्याचं बॉक्स पॅकचं सिरियल नंबर पाहिजे असेल तर बॉक्सच्या राईट साईडला तुम्हाला इथं सिरियल नंबर बघायला भेटेल, जो वॉरंटीसाठी इम्पॉर्टंट आहे. आणि हे जे फीचर्स आहेत ते फीचर्स तुम्ही बॅक साईडला बघू शकता. Gen 4 supported आहे, cooling system, AI cooling system, additional features add आहे, DDR5 supported आहे, WiFi 6 and Bluetooth 5.3 combo याच्यामध्ये. रॅमचे दोन स्लॉट आहेत. फ्युचरमध्ये अजून एक तुम्ही रॅम ॲड करू शकता. त्यामुळे आपण आता सिंगल स्टिक दिलेला आहे 16 GBची. कस्टमर अजून एक फ्युचरमध्ये 16 GB RAM expand करणार आहे. तसेच या मदरबोर्डला दोन स्लॉट येतात जे NVMe SSD supported आहेत. दोन तुम्ही NVMe याच्यामध्ये ॲड करू शकता. आता आपण WDचे ॲड केलेले आहे, अजून एक एक्सटेंड भविष्यात करू शकताय. आणि main part graphics card. Graphics card AMD रेडॉनचं RX 6500 XT हे ग्राफिक्स कार्ड 8 GBचं ग्राफिक्स कार्ड आहे. 1080 फुल HD गेमिंगसाठी यूज करू शकताय. PCI 4.0 supported आहे. बॉक्स पॅकसाठी तुम्हाला दोन्ही साईडला इथं सील बघायला भेटेल ह्या ठिकाणी ह्याचं. आणि ह्याचा सिरियल नंबर पाहिला असेल तर तुम्हाला बेसला सिरियल नंबर बघायला भेटेल, जो वॉरंटीसाठी इम्पॉर्टंट आहे. आणि जो SMPS PSU जो आपण यूज केलेला आहे तो अँटी स्पोर्टचा RX 650 80+ bronze certified RX सिरीजमध्ये SMPS आपण यूज केलेला आहे, जो अँटी स्पोर्ट्समध्ये आहे. कॅबिनेट, लास्ट पार्ट कॅबिनेट जो राहिलेला आहे तो अँटी स्पोर्टचा ASX3 हे कॅबिनेट आपण यूज केलेलं आहे. चला तर मग सगळ्या कॉम्पोनंट बिल्ड अनबॉक्सिंग करून बिल्ड करायला घेऊया.
Let go everything you thought you knew and follow. Listen to the inner voice, no camo.
I don't wanna hide no more keeping it inside, 'cause I just wanna let go. Everything you thought you knew and follow. Listen to the inner voice, no camo. I don't wanna hide no more keeping it inside, 'cause I just wanna.
आताच आपलं बिल्ड कंप्लीट झालं आहे. तुम्ही चेक करू शकता कशामधून बिल्ड झालेलं आहे. या बिल्डच्या ऑल डिटेल्स कम्प्लीट Description मध्ये दिलेले आहेत. लेटेस्ट प्राइससाठी आमच्या ऑफिसचा नंबर जो प्रोव्हाइड केलेला आहे त्या नंबरला कॉन्टॅक्ट करा. आमची टीम तुम्हाला प्रॉपर गाईड करणार आहे, त्यामुळे त्यांना तुमच्या जरी रिक्वायरमेंट काय वेगळे असतील तर त्या पण तुम्ही सजेस्ट करू शकताय. त्या रिक्वायरमेंटनुसार सुद्धा तुम्हाला कोटेशन भेटून जाईल. आणि बिल्डसाठी नक्कीच आपल्या शॉपला व्हिजिट करा किंवा ऑनलाईन ऑर्डर करू शकताय. आणि अशाच नवनवीन बिल्डसाठी आपल्या कॉम्प्युटरला नक्कीच सबस्क्राईब करा. Thank you.